नर्मदे हर. नर्मदे हर. ज्ञानाई टूर्स बरोबर आल्याबद्दल आणि धन्यवाद आपले सगळ्यांचे. आणि ज्ञानाई बरोबर येण्यासाठी कोणाची ओळख लागत नाही. ज्ञानाई आपलीच आहे आणि आपलीच राहणार आहे इथून पुढेही. तेव्हा येणाऱ्यांनी निशंकपणे यावे.
जय श्रीराम. जय श्रीराम. मी आपल्या ज्ञानाई ग्रुपतर्फे पहिल्यांदाच या ट्रिपला आलो आहे. ज्ञानाई ग्रुपमध्ये मला एकंदरीत पूजा अर्चा, जेवणाची व्यवस्था, निवासाची व्यवस्था अतिशय उत्तम आणि चोख झाली. यापूर्वी मी खूप यात्रा केल्या, अशी व्यवस्था माझी कुठेही झालेली नाही. यापुढं मी संकल्प केला आहे, जर कुठे यात्रेला जाईल तर ज्ञानाई ग्रुप बरोबरच जाईल. इतका आनंद या यात्रेमध्ये मला भेटला. ज्ञानाई ग्रुप बरोबर जे सहकारी आहेत ते अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आणि आनंदात यात्रेचा उपभोग घेतात. याचा मला खूप मनापासून आनंद वाटतोय. नर्मदे हर.
मागच्या वर्षीपासून यायचं माझं स्वप्न होतं, ते काही कारणास्तव कॅन्सल झालं. पण ह्या वर्षी माझं स्वप्न पूर्ण करण्याचं भाग्य ज्ञानाई टूरला मिळालं. ही माझी मुलगी समान मी पकडते, सर्वांना एवढं सांभाळून घेता येत की काही चुकलं तरी त्यांना क्षमाच केल्याशिवाय पर्याय नाही. क्षमा, सगळ्यांना क्षमा करण्याचं कौतुक यांच्याकडे असतं. पूर्णपणे गाडीमध्ये पूर्ण यांची सगळ्यांची चौकशी केल्याशिवाय ते स्वतः अन्न ग्रहणही करत नाही. स्वतः सगळ्यांची काळजी स्वतः डोळ्याने घेतल्याशिवाय त्यांचा कोणावर विश्वास बसत नाही. आणि त्यांना हे हे असं सेवा करण्याचे भाग्य पिढवणे पार यांचं चालत आलेलं आहे आणि ह्या तो वारसा ह्या जपत आहे. ह्या वारसा असाच पुढे यांचा कायम राहो आणि या ज्ञानाई टूरपासून आम्ही यांना उदंड आयुष्य लाभो. हे दोघा बहीण भावांना, गोपाळ भाऊंना आणि यांना, हीच माझी नर्मदा चरणी प्रार्थना. नर्मदे.
मुलगाच मिळालाय.
खूप आत चांगली झाली, सगळी काळजी घेतात. काही आमच्या असं खाया प्यायचे काही हाल होत नाही.
काय नाही, कसलंच नाही. आणि दहा माणसं टूरचं मी अभिनंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात. आम्ही पहिल्यांदाच ह्या टूरमध्ये आलेलो आहोत आणि आम्हाला मुली आणि मुलासारखी मला दोन्ही माणसं मिळाली. त्यांचं खूप खूप अभिनंदन. त्यांचं असंच पुढं हे राहावं हीच परमेश्वरी प्रार्थना. अशी मुलगी आणि असा मुलगा मिळणं सुद्धा भाग्य लागतं. खूप खूप मला तुमचा अभिमान वाटतो, खूप अभिमान वाटतो. असं तुम्ही सगळ्या आणि किती सांभाळून घेतात. आपण घर सांभाळता येत नाही, तर सगळ्या टूरला सांभाळून घेतात, हे आपलं मोठं भाग्य आहे. आणि अशी मुलगी आणि मुलगा मिळणं सुद्धा आपलं भाग्य आहे. पण तुमचं खूप खूप अभिनंदन करते मी दोघांचं.
यांचं वय आहे.
हर.
ज्ञानाई ग्रुप बरोबर आम्ही पहिल्यांदाच आलोय, पण पहिल्यांदाच एवढे छान वाटायला लागलंय ना की परत आमच्या मैत्रिणी वगैरे कुणी येताना असं म्हणू नये की एकटं कसं जाऊ, कोण नाही बरोबर, कॉलनीतलं कोण नाही, जवळचं कोण नाही.
राहू दे.
तर ही आपली श्रुती दिदी सगळ्यांची आई होते आणि सगळ्यांना सामावून घेते. त्यामुळे इथून पुढे आम्ही सांगणार नाही सांगू की कुणीही असला तरी एकटे गेला तरी चालेल, काही हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल जे नागराजांचं दर्शन झालं, आम्हाला पहिल्यांदा झालं नव्हतं तरी रडू येत होतं, आणि झाल्यावर ते खूप असे संत चालले होते, मग तर सगळ्यांनाच झालं, तेव्हाही रडू आलं, म्हणजे खूप आनंद वाटला असं.
हा आपला ज्ञानाई ग्रुप आहे, हा आपला व्यवस्थित परिवार कायमनी चालवण्याचं काम हे करतात. आपल्याला हे काल जे दर्शन झालं, भगवंतांनी सगळ्यांना दर्शन दिलं, साक्षात सगळ्यांनी दर्शन घेतलं. आपल्याला आभारी आहे आपण देवाचे. आपल्याला आहे ना खूप खूप आनंद झालाय. आपल्याला आहे ना अशीच पुढं दर्शन अजून मिळतील, सगळ्यांनी त्याची काळजी घ्या.
नर्मदे हर.
मी गेले तीन वर्ष ज्ञानाई परिवारात सोबत आहे. त्यांनी मला वेळोवेळी भरपूर पर्यटन स्थळं, तीर्थयात्रा घडवून आणल्या. माझ्या मुलाला आणि मला त्यांच्या फॅमिली मेंबर बनवून घेतल्याबद्दल मी ज्ञानाई परिवाराची आभारी आहे. नर्मदे.
जय श्रीराम. काल जे आपण नियमावर आरती केली, पहिल्यांदा काही मंडळींचं दर्शन झालं नाही असं त्यांचा गैरसमज झाला. नंतर काय झालं, आपल्या थोडीसे गैरसमज होऊन आपण तिथे उभे राहिलो. तर मी सहज विचार केला, भैया असं का होतंय, काही लोकांचं दर्शन का होत नाही? म्हणून मी असं खाली पाहिलं, मी साईडला उभा राहिलो होतो, तुमच्या चर्चा चालू असताना, तर मला ते नागराज आलेले दिसले. मी असं पाहिलं तर मग सगळ्यांना आवाज दिला, ज्यांचं कोणाचं दर्शन राहिलं असेल तर त्यांनी घ्या बुवा दर्शन आता. तर ती बी इतकी स्लो आणि सगळ्यांनी आनंदात उपभोग घेतलाय त्याचा, कशी व्यवस्थित अगदी दर्शन देत चालले होते.
नर्मदे हर.
ते आहे.
प्रथम ज्ञानाई टूर्सचे खूप खूप अभिनंदन. आणि आम्ही सुद्धा पहिल्यांदाच आलेलो आहे ह्या टूरमध्ये. आणि ह्या टूरमध्ये आल्यानंतर असं वाटायला लागलं की जसं काय चारीधाम केल्याचं जे पुण्य आहे ते आम्हाला असं मिळाल्यासारखं वाटतंय. आणि मॅडम खूप छान असं शास्त्रोक्त पद्धतीनं सर्वांकडून करून घेतात. कुणाला थोडा उशीर जरी झाला, काही झाला तर त्यांच्यासाठी थांबतात. म्हणजे सहकार्य खूप आहे दोघा बहीण भावांचं आम्हाला. आणि असंच सहकार्य सर्वांना त्यांनी द्यावं आणि हे सहकार्य त्यांचं कायम राहील अशी त्यांच्याकडून. आणि कुणाला जर उशीर झाला, काही झाला तर थांबतात. आणि दुसरं म्हणजे नियम जे आहेत ना त्यांचे, ते नियमांचं पण पालन सर्वजण करतात. आणि आम्हाला अनुभूती पण इतकी छान आली की प्रत्यक्ष नागराजांनी तिथं कोणतं कुंड नेम नेमावर नेमावरच्या तिथं नेमावर कुंडा कुंडावरती नागराजांचं खूप छान दर्शन झालं. एकदा नाही दोनदा दर्शन झालं. काही जणांचं दर्शन झालं नव्हतं, काही जणांचं दर्शन झालं नाही. तर ताईंची एवढी तळमळ होती, एवढी तळमळ होती की सर्वांना दर्शन व्हावं म्हणून त्या सारख्या विनवणी करत होत्या नर्मदा मातेला की दर्शन सर्वांचं व्हायला पाहिजे. त्यांची मनातून तळमळ होती. ही त्यांची हाक मैयाला पोहोचली आणि सर्वांना दर्शन झालं. मैयाचं सर्वांना दर्शन झालं. सर्वांना एवढा आनंद झाला. तो आनंद पाहून ताईंच्याच डोळ्यात खूप पाणी यायला लागलं सगळ्यांचा आनंद बघून. जय श्रीराम.
जय श्रीराम.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. काल जे आम्हाला भगवान शंकरांनी दर्शन दिलं, पहिल्यांदा मला वाटलं की थोडं दिसले, पण मला वाटलं की एखाद्या वेळेस दुसरा प्राणी असेल. थोड्या वेळाने त्या व्यवस्थित पाहिल्यावर भगवान शंकरांनी आपल्याला दर्शन दिलेलं होतं. आपोआप डोळ्यातून अश्रू आले की बघ पाहिल्याबरोबर. आणि तुमच्या टूरबद्दल बोलायचं झालं तर अगोदर आम्ही महाराजांच्या पायवारी आषाढी आषाढी वारीला आलो. फक्त त्यांच्या विश्वासावर आम्ही निघालो. त्यावेळेस आपली काही भेट झालेली नव्हती किंवा काहीच नाही, पहिल्यांदाच आलो आम्ही.
चला चर्च आणि अंजली आमची नक्की.
पण आमची खूप छान तुम्ही व्यवस्था केलेली आहे आणि आम्हाला खूप आवडली.
मी पंधरा दिवस घेतो.
राहणं, खाणं, पिणं सगळं छान आणि आम्हाला छान आनंद वाटेल अजून. नर्मदे हर.
हर. मी सौ छाया अरविंद जोजारे ह्या ट्रिपमध्ये ज्ञानाई टू टूरतर्फे आलेली आहे. तर खूप छान ज्ञानाई नावाप्रमाणेच ते खूप छान ज्ञान देतात सर्व ठिकाणी. आणि विशेष म्हणजे कुठल्याही ट्रिपमध्ये एवढी बारकाईने माहिती कधीच कोणी दिलेली आम्ही ऐकली नाही आणि ऐकणारही नाही. खूप छान प्रत्येक ठिकाणी अगदी बारकाईने सगळं समजून सांगतात, सगळं ज्ञान देतात, कुठल्या स्थानाचं काय महत्त्व आहे काय आहे ते सगळं व्यवस्थित सांगतात आणि सगळ्यांची खूप छान काळजी घेतात. सर्व परिवारातर्फे परिवारासारखंच ते आपल्याला सगळ्यांची काळजी घेतात, त्याच्यामुळं खूप छान वाटलं. आणि विशेष म्हणजे खूप मानसिक समाधान लागलं ह्या ट्रिपमध्ये की अगदी कृतार्थ झालो की अशी कुठल्याही प्रकारची उणीव वाटत नाही की आपलं बाबा कुठं काही राहिले किंवा काही समजायचं राहिले किंवा कुठलं काही दर्शनाचं काही अपूर्णत्व राहिलं असं कुठंही वाटत नाही अजिबात. आणि छान सगळीकडं सगळ्यांना सोबत घेऊन व्यवस्थित सगळी ट्रिप चाललेली आहे. अशी तिथून पुढेही त्यांची ट्रिप सक्सेसफुल होऊ द्या आयुष्यभर आणि असाच वारसा त्यांचा पुढं चालू राहू द्या. आणि त्यांना ज्ञानाई नर्मदे नर्मदा मैयाकडून खूप छान छान शुभेच्छा. जय नर्मदे हर.
नर्मदे हर.
आम्ही पहिल्यांदाच ज्ञानाई टूर बरोबर आलेलो आहोत, पण इतकं छान वाटतंय आम्हाला, स- सर्व परिवार मिळाल्यासारखं वाटतंय. ताई, दादा, स- सर्वजण इथे मिळाल्यासारखं वाटतंय. आणि इतकं छान असं वाटतं की आपलं काहीतरी मागच्या जन्मीचं पुण्य असेल म्हणून इतकं सगळं मिळालं. त्या दिवशी नर्मदे जय हे जयंती होती, त्या दिवशी आम्हाला नर्मदा मैयाला साडी चढवलेली बघायला मिळाली. खरंच हे भाग्याशिवाय नाही मिळणार. आणि या ताई दादांच्यामुळेच आम्हाला हे सर्व सर्व तीर्थक्षेत्र मिळाले, सर्व बघायला मिळालं, डोळे भरून सर्व आनंद घेता आला. आणि गाडीत सुद्धा आम्ही नेहमी सारखं भजन कीर्तन हे सर्व सारखं चालू असतं. आणि ताईंमुळे आम्हाला इतकं छान, कधी आम्हाला कोणतीही गोष्ट काही कळत नव्हतं, माहीत नव्हतं, ते सर्व ताईंमुळे आम्हाला ऐकायला मिळतंय. पुराणातल्या सर्व इतके छान ताई सांगतायत गोष्टी, त्या सर्व आम्हाला ऐकायला मिळतात. हे कधीच कुठे मिळालं नसतं आम्हाला, कधीच आम्हाला हे इतकं छान ज्ञानामृत ज्ञानाईने दिलं ते आम्हाला कधीही कुठेही मिळालं नसतं. तर ज्ञानाईचे खूप खूप आभारी आहोत आम्ही. जय श्रीराम.
नाही ग्रुपला कोटी कोटी प्रणाम. मला वाटलं होतं माझी मुलगीमुळं त्यांचा संबंध आला, म्हणजे जास्त लाभ झाला मला. मी कधीही कुठेही गेले नव्हते, पण मला नम्रतापेक्षा अजून जास्त खूपच छान वाटली राणी आणि हे दादा पण. आणि मला वाटत होतं मी एकटी जाणार, कशी जाणार, काय जाणार, पण इथं आल्यापासून माझे नियम वगैरे मी बाजूला ठेवले. पहिल्याच दिवशी मी तिच्या हातनं पोहे खाल्ले आणि मला आपलेसापणा वाटला. इथून जर मी परिक्रमा कुठलंही काय करल तर ह्यांच्या ग्रुपमध्येच करल. आणि हा परिवार तर आपण सगळे आज एकत्र जी आलो ती सगळी मैयाचीच कृपा आहे. म्हणून आपण सगळे संगत सोबत सत्संग लाभला हे आपण आधीच्या जन्माची कुणीतरी ऋणी आहोत म्हणून. आणि त्यात सगळ्यात महत्व हे दोघं त्या कळकळीने सांगताय, तर त्यांनी सगळ्यांनी त्यांचं आज्ञेचं पालन करा. आणि ह्या म्हणल्या तसं पुढची क्र- परिक्रमा जी आपली आहे ती अतिशय सुंदर होईल. आणि हे नर्मदा मैयाला वंदन करून सांगा, होऊ देत आमची खूप सुंदर, आतापर्यंत तर होतच आली, खूप छान, थंडी वाजत नाही, काही नाही. तुम्ही सांग तुम्ही सांगताय ते खूप सुंदर आणि छान. आणि आपलं भाग्य कीर्तनकार आपल्या बरोबर आणि त्यांच्या घराण्याला रामाचं एवढं मोठं वरदान असताना तिथं काही काळजी करायचं नाही.
बरोबर आहे.
जय श्रीराम.
मी पहिल्याच वेळेस ज्ञानाई परिवारांबरोबर ही नर्मदा यात्रा करण्यासाठी निघाली. मला थोडंसं मनात वाटत होतं का आपण पहिल्याच वेळेस जातोय, आपली ओळख नाही, काही नाही. पण श्रुती श्रुतीताईंनी जे सांभाळून घेतलं आहे सगळ्यांना आणि सगळ्यांना घरासारखं प्रेम देतात ते, आणि ते जे सांगतील ते आचरणात आणणं आपलं काम आहे. ते आचरणात आणलं तर आपले पुढचे सगळे कार्यक्रम आपोआप आपल्याला सफल होतील. ज्ञानाई परिवाराचे धन्यवाद.
नर्मदे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आम्ही ज्ञानाई ज्ञानाई टूर्स ग्रुपतर्फे अ, नर्मदा परिक्रमा करत आहे आणि नर्मदा परिक्रमा करताना खूप छान छान आनंदाच्या अनुभूती आम्हाला मिळत आहेत. आणि काल आम्ही नेमावरला अ, नेमावर तीर्थक्षेत्री होतो, नर नर्मदेच्या काठाशी होतो, नाभिस्थान, जिथं नर्मदेचं नाभिस्थान आहे तिथं आम्ही अ, आरतीसाठी थांबलो होतो.
नाभिस्थान.
आणि आरती करताना अ, प्रत्यक्ष नागराजांनी उपस्थिती दाखवली आणि अ, सर्वांना अ, काही लोकांना दर्शन झालं आमच्या अ, ग्रुपमधल्या नागराजांचं. आणि अ, आम्ही बघायसाठी आम्ही पण आतुर होतो, आम्ही उभं राहिलो होतो. पण अ, आमचे जे गोपाळ भाऊ आहे त्यांनी आम्हाला सांगितलं की अ, तुम्ही स्थान सोडायचं नसतं जे प पूजेला बसल्यानंतर. त्यामुळं आम्ही बसलो. पण आम्हाला एक अंतःकरणात तळतळ होती की आपल्यालाही दर्शन व्हायला पाहिजे, आपलं दर्शन झालं नाही. तर त्याच्यानंतर काही लोकांना झालं, काही लोकांना झालं नाही. तर ती जरा मनात रुखरुख होती की आपलं दर्शन झालं नाही. मग तात्यांना, तात्या आमच्या ग्रुपमधले आहेत, त्यांना अं, पण तळतळ होती मनात की आपलं पण नागराजांचं दर्शन झालं नाही. ते असं नर्मदे मैयाला विनंती करत होते आणि अचानक त्यांना नागराजांचं दर्शन झालं आणि मग त्यांनी आमच्या सगळ्या ग्रुपला नागराजांचं दर्शन घडवलं. ही खूप विलक्षण अनुभूती होती आम्हाला. आणि नर्मदाबाईंनी आम्हाला प्रत्यक्ष दर्शन देऊन आम्हाला आमच्या परिक्रमा सार्थक झाली आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटलं की ह्या परिक्रमेमध्ये येऊन आम्हाला आमचं सार्थक झालं असं आम्हाला वाटलं. आणि ज्ञानाई ज्ञानाईची अं, अनुभूती कायमच आमच्यासोबत राहणार आहे आणि नर्मदा मैयाजीची पण अनुभूती आमच्यासोबत कायम असणार आहे.
नर्मदा
नर्मदे नर्मदे.
नर्मदा.